हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हाय मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये
तर हा आपला आज 2023चा शेवटचा ब्लॉग असणार आहे आणि आता काहीच तासानंतर 2024ला सुरुवात होणार आहे.
24चा.
तर आपल्या नवीन वर्षामध्ये आपले खूप छान असे ब्लॉग येणार आहेत, तरी असाच सपोर्ट करत जावा आपल्या व्हिडिओला. आणि
आणि आमच्या चॅनलला लवकरात लवकर सर्वांनी सबस्क्राईब तर झालेत आमचे 2000, फक्त वॉच टाईम कमी आहे. तर येणाऱ्या नवीन वर्षात आमचा चॅनल मॉनिटाईज व्हावा हीच सर्वांच्या देवाच्या,
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा,
सर्वांचं नवीन वर्ष
समृद्धीचं.
सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. तसं हे आपलं नवीन वर्ष नाहीये खरं तर, आपलं नवीन वर्ष सुरू होतं पाडव्यापासून, पण तरी पण कॅलेंडर बदललंय, सो कॅलेंडरच्या मानाने चाललं पाहिजे. हे बघा, रात्री झोप नाही त्यामुळे माझे डोळे कसे झालेत. आज पण झोपायचं.